Swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री रेणुका देवी नमा, श्री रेणुका देवी नमा, श्री रेणुका देवी नमा, श्री रेणुका देवी, श्री रेणुका देवी नमः, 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 श्री रेणुका देवी, श्री रेणुका देवी नमः, श्री रेणुका देवी नमः, श्री रेणुका देवी नमः, श्री रेणुका देवी नमः, श्री रेणुका देवी, श्री रेणुका देवी नमः, श्री रेणुका देवी, श्री रेणुका देवी नमः, श्री श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला, आज आहे पाचवी माळ म्हणजेच ललिता पंचमी. तर आजच्या दिवशी खूप छान असा योग आलेला आहे, म्हणजे शुक्रवार आलेला आहे, देवीचा वार आलेला आहे. चला, आता मी करीत आहे देवीचं कुंकुमार्चन. संध्याकाळच्या टायमाला करीत आहे, कारण सकाळच्या टायमाला भेटलं नाही. आणि जोगवा पण मागायचा होता, पण जोगवा आज काय मागणं झालं नाही. बघू उद्या सहाव्या माळीला मागूया. कसं मागतात काय नाही ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला, असे म्हणतात ना, ज्यांनी उपवास धरलाय ना त्यांनी एक नवरात्रीमध्ये एकदा तरी जोगवा मागायला पाहिजे. आणि आजचा रंग आहे हिरवा, तर ग्रीन साडी नेसलेली आहे मी. चला, कुमकुमार्चन करायचे. देवीची जी मूर्ती आहे ना रेणुका देवीची, तिथं करायचे. आणि खरं सांगते, सकाळी जे फूल वाहिलेलं आहे ना आतापर्यंत असं टवटव आहे, म्हणजे जास्वंदीचं फूल. शुक्रवार आहे ना आज, शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीला देवीला लाल फूल वाहतात. जास्वंदीचं काल भेटलं आपल्याला तर वाहिले मी. चला दाखवते. तर हे बघा, कुमकुमार्चन करायचं आहे. कुमकुमार्चन कसं करायचं, आता खालून वरी टाकायचं आहे, वरून खाली टाकायचं आहे, असं करायचं आहे. पायापासून कपाळापर्यंत कुंकू टाकायचं आहे. आता देवीच्या तिथंच मी टाकणार आहे. आता रेणुका देवीचाच मंत्र म्हणणार आहे आणि टाकणार आहे. का दुसरा कोणता येत नसेल तर श्री सूक्त म्हणून सुद्धा कुंकुमार्चन करू शकता, किंवा दुसरं काही येत नसेल तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते हे पण म्हणू शकता. चला, ओम क्रीम रीम महाचंडे नमः हे मंत्रसुद्धा म्हणू शकता. चला, आता रेणुका देवीचं करते. फूल काढून घेते, नंतर अर्पण करते. चला, श्री रेणुका देवी नमः असं चिमूटमध्ये घ्यायचं आहे बघा आणि टाकायचं आहे असं चिमूटमध्ये घेऊन. श्री रेणुका देवी नमः, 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 श्री रेणुका देवी।
नमः, श्री रेणुका देवी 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 नमः, श्री रेणुका देवी, श्री रेणुका माता की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवचंडी माता की जय. कोल्हापूरची महालक्ष्मी माता की जय. तुळजा भवानी माता की जय. दुर्गा माता की जय. शकता केलेला आहे कुमकुमार्चन. आता हे फूल जे आहे ना परत देवीच्या डोक्यावर लावून टाकते. बघा फूल जशास तसं सकाळपासून जशास तसं टवटव आहे. आता हे कुंकू हलवायचं नाही आपल्याला, तसंच राहू द्यायचं. आता परत सातव्या माळीला कुंकुमार्चन करणार आहे आणि नवमीच्या दिवशी पण करणार आहे. ह्या कुंकुमामध्ये इतकी ताकद येते ना, भयानक ताकद येते. कोणत्याही काम महत्त्वाच्या कामाला जाऊ लागलं ना आपण लावायचं. आणि महिलांनी सुद्धा आपल्या सिंदूर म्हणून भांगात भरू शकतो. फक्त परत ते कुंकू देवाला अर्पण करायचं नाही, देवाला व्हायचं नाही, बस इतकंच. आणि आजची माळ घातलेली आहे ही निळ्या फुलाची. धूप लावलेला होता, त्याच्यानं धूर खूप मोठा झालेला होता. तर मी अशा पद्धतीनं कुंकुमार्चन करते. आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं कसं करता. देव तर नवरात्रीत हलवायला जमत नाही, त्यामुळे मी रेणुका मातेची मूर्ती जी आहे ना समोर ठेवली होती, त्यासाठीच ठेवलेली होती कुंकुमार्चन करायचे. आणि ह्यावेळेस बघा 9 दिवसामध्ये 3 वेळेस कुंकुमार्चन करायचे. त्या कुंकुमामध्ये इतकी ताकद असती भयानक, म्हणजे 9 शक्ती असती, 9 चंडीची शक्ती असती. सगळे देवीचे नाव घेऊन मी कुंकुमार्चन केलेलं आहे. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि आता देवीची ओटी कधी भरायची, 5व्या माळीला, 7व्या माळीला आणि नवमीला भरू शकता. तर आता 5वी माळ तर आज झालेली आहे, 7व्या माळीलाही भरू शकता, नवमीला सुद्धा भरू शकता. आणि भरणं झालं तर रोजही भरू शकतात नवरात्रीमध्ये, असं असते. चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. मोठे व्हिडिओ पण पाहत जा आणि आवडल्यास नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब, फॉलो नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.